नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता चालू असलेल्या लाईव्ह लॉटमध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी तसेच द्वादशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक किती? बरेच जण वाट बघत होते बकासूरच्या नावाने चिठ्ठी कधी निघतीये, तर फायनली चिठ्ठी निघालेली आहे. नाथ साई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, सुसगाव मुळशी यांच्या नावाने. तर भावांनो, गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वर, तर मित्रांनो, गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वर बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. म्हणजेच याच गटात आपल्याला बकासूर पळताना दिसणार. बकासूरचा अजूनपर्यंत पैरा कन्फर्म कोणालाही माहिती नाही, पण म्हटलं जातंय पंढरी शेठ फडके यांचा जो सर्जा 10-10 सरकार याच्यासोबत पॅरा आहे. बघूया उद्या समजेलच आपल्याला पॅरा कोण. पण बकासूरच्या नावाने गट क्रमांक 29मध्ये तास 7वर चिठ्ठी निघालेली आहे. तसेच बिंजोडचा बादशाह मथुरची चिठ्ठी गट क्रमांक 8मध्ये तास 4वर निघालेली आहे. तर हे दोन बादशाह म्हणजे हे दोघं मैदान गाजवतात. तर मथुर तर 8मध्ये पळताना दिसेल आणि बकासूर 29मध्ये तास 7वर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.